कळवण तालुक्यातील चणकापूर येथील आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्यात नाशिक संचालित शासकीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळेत आज एक हृदयद्रावक घटना घडली आहे. रोहित विलास बागुल वय वर्ष दहा, इयत्ता तिसरीत शिकणारा सरले दिगर येथील रहिवासी आज सकाळी आजारी पडल्याने शाळेतील शिक्षकांनी त्याला घरी पाठवले. मात्र काही तासात त्याची प्रकृती अधिकच खालावली. दुर्दैवाने त्याचा मृत्यू झालाय. मृत रोहितचे पालक संतापाने शाळेत धाव घेऊन गेले. त्यांनी आपल्या मुलाचे पार्थिव थेट मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये आणून टेबलावर ठेवले आणि आक्रोश करत जबाबदारी शाळेवर ढकलली. पालकांचा आरोप आहे की रोहित आजारी असताना त्याला वेळेवर नीट उपचार मिळालेले नाहीत. शाळेने निष्काळजीपणा केलाय, त्यामुळे आमच्या लेकराचा मृत्यू झाला. आणि या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शाळा प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. पुढील चौकशीसाठी पोलीस आणि प्रशासनाकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत.
हो, आणि बरोबर आहे. दोन एकोणचाळीसला त्यांनी ते जे होते, ते सांगत होते, त्यांच्याकडे पाळत दिले. आलं का लक्षात? तुम्ही मला थोडीशी मदत करा तरच मी प्रोसिजर करेल ना. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना काय हजर करायचे, त्यांचे जे दोषी येतील, जे काही जे काही तपासात येतील, जे काही गोष्टी येतील, त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होणारच ना. पण जर आपण बरोबर आहे, एस डी एम साहेब येतील ना, एस डी एम साहेब पण निघालेले, मागे पण डॉक्टर साहेब निघाले दौऱ्यात, ते याला गेले होते कळवणला, ते पण येत आहेत. तर जेव्हा साहेब येतील ना, तर तुम्ही शंभर टक्के सांगा. पण तुम्ही थोडं समजून घ्या की आपण जर कारवाईच नाही चालू केली, म्हणजे आता मला ॲम्ब्युलन्स बोलवायची आहे, प्रोसिजर करायची आणि सगळ्या गोष्टी या सरकारीच राहणार आहेत, सगळ्या गोष्टी आमच्या पण सरकारीच राहणार आहेत, बरोबर आहे. तर तुम्ही ती मदत करा, मला एवढीच माझी छोटी अपेक्षा आहे.
कळवण प्रकल्प अधिकारी आणि आदिवासी विकास अप्पर आयुक्त पावरा हे कणाशी आश्रमशाळेत तपासणीसाठी आले असताना देखील चणकापूर येथील दुर्दैवी घटनेबाबत संवेदनशील नसल्याने पालक आणि ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मुलाचा मृतदेह तब्बल तीन तास मुख्याध्यापकांच्या टेबलावर ठेवलेला असताना देखील घटनास्थळी अधिकारी न आल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप पसरला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.